आपली गाय जर माजावर येत नसेल तर त्याच्यासाठी मी उपाय सांगतो आहे, कारण बरेच लोक आहेत असे की ज्यांनी बाबा गाय माजावर येत नाही, आता काय करायचं? कारण मी स्वतःही त्या प्रॉब्लेममध्ये होतो. माझ्याकडे गिर गाई आहेत, <clears throat> तर ते गिर गाई जवळपास 6-7 महिने हे घेतल्यानंतर त्या माजावर आल्याच नाही. मग त्याच्यासाठी मी तुम्हाला आता एक प्रॅक्टिकल केलेला प्रयोग सांगतो. ही जी माझी काळी गाय आहे कोकण गिड्डा, मागच्या वर्षी 1.5 वर्ष ही तशीच आयडल राहिली. <clears throat> त्यामुळं मग ह्या वर्षी मी काय केलं, ती जनली आपल्या 24 मार्चला. 24 मार्चला जनल्यानंतर एक 5-6 दिवस कच्चं दूध संपल्यानंतर मी तिला रेग्युलर <clears throat> करडीची ढेप दिली जवळपास 15 दिवस 1 ते 1.5 किलो. त्यानंतर बाकीचे 15 दिवस राहिलेले 15 दिवस तिला रोज अशी सरकीची ढेप दिली आणि त्यानंतर 7 दिवस तिला ज्या उमराच्या फळातून चीक येतं पांढरा पांढरा असे उमराचे फळं तिला एक 7 दिवस खाऊ घातले. त्यानंतर आता माझी ही जी गाय आहे 13 मेला भरलेली आहे. म्हणजे हे प्रॅक्टिकल आहे, आपण जे करतो ते प्रत्यक्ष तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं जर गाय माझ्यावर येत नसेल तर हा प्रयोग यशस्वी प्रयोग मी या ठिकाणी करून पाहिलेला आहे आणि त्यामुळं आज माझ्याकडं 1, 2, 3, 4 गाई गाभण आहेत, 2 जनलेले आहे आणि 2 गाभण आहे.